अमेरिकेतून ज्या भारतीयांना अमेरिकेतल्या विमानाने आणलं त्यांचे हातपाय बांधल्याचे फोटो आले. एवढं मोठं रान तुम्हाला असणारं मोदीच्या विरोधात पेटवता आलं असतं का रे बाबा? तू भिकारी आहेस का? विमान तुझ्याकडं नाही का? तू पाठवायचं होतं विमान, त्या लोकांना घेऊन यायचं, जसं इतर जगातल्या पंतप्रधानांनी केलं, राष्ट्राध्यक्षांनी केलं. त्याचा निषेध तुम्हाला असताना करता आला असता. मोदी असेल ट्रम्पचा मित्र, तो त्याचा व्यक्तिगत संबंध आहे, पण जे अमेरिकेमध्ये भारतीय होते त्यांना बेड्या घालून आणणं हा त्यांचा अपमान नाही. हा प्रश्न विचारायला ज्या काँग्रेसला मतदान दिलं रे, राष्ट्रवादीच्या शरद पवारांना मतदान दिलं, त्यांच्या गांडीत दम नाही हे लक्षात घ्या. पण तू आज राहुल गांधी विरोधी पक्ष नेता आहे, पण मोदीने त्याला काय करून ठेवलंय? वाघाचं मांजर करून ठेवले अशी असणारी परिस्थिती आहे. उठ तर उठ, बस तर बस, अशी अवस्था करून ठेवलेली आहे. तो तुमचं बघणार की त्याचं बघणार? मोदीने सरळ सांगितलं, तोंड उघडलंस तर साला तिहार जेलमध्ये टाकेन. तो तुमच्यासाठी तिहार जेलमध्ये जाईल की बाहेर राहून आपल्या आयुष्य जगत राहील? कोणासाठी लढेल तो? कोणासाठी लढेल? तुमच्यासाठी की त्याच्यासाठी? स्वतःचं पोरगं पोलीस स्टेशनला घेऊन गेला तर त्या पोलिसाला आपण काय म्हणतो? जा घेऊन माझ्या पोराला. आपण काय म्हणतो? काय म्हणतो आपण त्या पोलिसाला? काय म्हणतो काय आपण त्या पोलिसाला? घेऊन जा. मग काय म्हणतो आपण? घे आणि सोड.
जसं आपण आपल्या पोराचा असताना बाहेर राहायला पाहिजे, तसं राहुल गांधीला वाटत नाही का मी बाहेर राहिलो पाहिजे म्हणून. तो कशाला तुमच्यासाठी भांडेल? तो म्हणतो जाऊ दे, काय व्हायचं ते होईल, मी आपला असताना माझं आयुष्य बाहेर राहून मजा मारतो. आणि त्यांनी इथल्या असणाऱ्या सगळ्या गोष्टी वाऱ्यावरती सोडल्यात, अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून बाबासाहेब म्हणत असत की आपलं डोकं आपल्याच खांद्यावरती असलं पाहिजे, आपली मान दुसऱ्याच्या खांद्यावरती असता कामा नये, कधी सुरी फिरवेल हे कळत नाही. दोन्ही बाजूने संकट आहे. एक व्यवस्थेने दिलेली सुरक्षितता ही काढण्याचा भाग चाललाय, आणि दुसरं जे सत्तेवरती बसलेलं आहे केंद्राच्या आणि राज्याच्या, ते असं म्हणतंय की आम्ही संविधान या देशातलं बदलणार.